Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक चारचाकी वाहन चोरणाऱ्या चोरट्यास टिटवाळ्याहून घेतले ताब्यात, गुन्हे शाखा युनिट दोनची कारवाई. इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतील इको फोर व्हीलर चोरणाऱ्यांना मुद्देमालासह अटक करण्यात गुन्हे शाखा युनिट दोनला यश आले. इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी इको फोर व्हीलर चोरी झाल्याची तक्रार करण्यात आली. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट दोनचे अधिकारी व कर्मचारी समांतर तपास करत असताना परिसरात सीसीटीव्ही फुटेज पाहणी करून तांत्रिक विश्लेषण माहितीच्या आधारे माहिती मिळाली की इको फोर व्हीलर चोरणारे चोरटे हे टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे येणार असल्याची माहिती मिळाली. सदर माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना देऊन सदर माहिती गुन्हे शाखा युनिटच्या टीमला सांगून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. डॉक्टर समाधान हिरे, यशवंत बेंडकोळी, सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन अशांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे टिटवाळा, जिल्हा ठाणे येथे सापळा रचून प्रभास राजू सिंग जुन्नी, वय सत्तावीस, राहणार साईराज चाळ, खजांची बाबा दर्गा रोड, इंदिरानगर, टिटवाळा, सोनू सिंग साकूर सिंग तिलपितिया, वय वर्ष बावीस, राहणार आजवा रोड, एकतानगर, वडोदरा, गुजरात, हल्ली मुक्काम साईराज चाळ, खजांची बाबा दर्गा रोड, इंदिरानगर, टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे यास पकडून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्या ताब्यातून चोरी गेलेली इको फोर व्हीलर कार क्रमांक एम एच पंधरा जी एक्स शून्य दोन बारा व गुन्हा करताना गुन्ह्यात वापरलेली बजाज पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य चार जी बी सत्याहत्तर एकोणवीस असा एकूण तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणलाय. पुढील कारवाई इंदिरानगर पोलीस ठाणे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.